बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, असं म्हणतात की पैसा जिसके पास है दुनिया उसकी दास है, पैसा ही भगवान है, बाकी सब बकवास है. आणि याच पैशाने आज मुंबई शहरामध्ये मराठी माणसाला क्लीन बोल्ड केलंय आणि ते देखील गुजराती माणसाकडून. नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंदा है बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. गेल्या आठवड्याभरात मुंबई शहरात घडलेल्या तीन घटना, त्या घटना पाहिल्यानंतर असं वाटतं की धनाढ्य गुजराती जे आहेत काही, म्हणजे बिल्डर असो, उद्योगपती असो, ते मराठी माणसांचं मुंबईमध्ये खच्चीकरण तर करत नाही ना. त्याला कारण असं आहे की ज्या तीन घटना घडल्या त्यातली एक गिरगावमधली होती की एका सुरतमधल्या गुजराती कंपनीने एक जाहिरात दिली की नोकरदार वर्ग पाहिजे परंतु मराठी माणूस नको. त्यानंतर दुसरी घटना घडली घाटकोपरमध्ये, तिथे देखील हीच असंच झालं की प्रचारासाठी जे शिवसैनिक गेले होते त्यांना असं सांगण्यात आलं की तुम्ही आमच्या सोसायटीत प्रचार करू शकत नाही, कारण ती गुजरात्यांची इमारत होती. नाहीतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं की आम्ही असं काही बोललो नव्हतो म्हणून. त्यानंतर तिसरी घटना पार्ल्यामध्ये घडली. असं झालं की जर तुम्ही मांसाहारी खात असाल तर तुम्हाला आमच्या सोसायटीमध्ये जागा मिळणार नाही किंवा इमारतीत जागा मिळणार नाही असं एका बिल्डरनी सांगितलं आणि तो गुजराती बिल्डर आहे. मराठी माणूस मुंबईमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून मराठी माणसाचाच आवाज आहे, मराठी माणसाचाच माज आहे. पण आता असं वाटायला लागलंय की हा आवाज कुठेतरी इतिहास जमा होतोय किंवा हा माज काहीसा उतरत चाललाय. कारण एकेकाळी जिथे मराठी माणसांची संख्या ही एक कोटीच्या घरात होती, ती आज साठ लाखाच्या घरात आली आहे. आणि हळूहळू मराठी माणूस कसा कमी करता येईल याकडे आता गुजराती उद्योगपती आणि बिल्डर यांचं लक्ष लागलं आहे. तुम्ही जर एकंदरीत इतिहास पाहिला तर गेल्या पाच वर्षात मुंबई शहरामध्ये जेवढ्या इमारती बांधल्या जात आहे, पुनर्वसन आणि पुनर्विकास, तिथे मराठी माणसांची संख्या कमी होते आणि अमराठी आणि खास करून गुजराती, जैन आणि मारवाडी यांची संख्या वाढू लागलेली आहे. त्याला कारणही तसंच आहे, मराठी माणूस जागा विकतो, निघून जातो, कारण तो आर्थिक दुर्बल आहे, त्याची आर्थिक स्थिती फारशी चांगली नाही, त्यामुळे तो जागा विकतो आणि तो निघून जातो. त्याचाच फायदा अनेकांनी घेतलेला आहे. आज जर तुम्ही बघाल, एखादी इमारत असेल, ती जर इमारत एखाद्या गुजराती बिल्डरने उभी केली तर तो मराठी माणसाला तिथे जागा देत नाही. आधी त्याचं होतं की नाही तुम्ही मराठी आहात, आम्ही फक्त गुजराती लोकांना जागा देतो म्हणून जागेचे भाव वाढवले. त्या जागा त्यांनी गुजराती समाजाला, मारवाडी, जैन किंवा अमराठींना विकल्या. आता नवीन आलंय की मुंबई शहरात जर मराठी माणूस मांसाहारी असेल तर त्याला अशा सोसायट्यांमध्ये जागा दिली जात नाही. उद्या अशी पाळी येईल की जर मराठी माणसांची टक्केवारी घसरत राहिली आणि अशी दादागिरी जर गुजरात्यांची चालू राहिली तर आपण जे मराठी माणसं किंवा हिंदू जे सण साजरे करतो त्याच्यावर गंडांतर येण्याची शक्यता आहे. कारण तुम्ही जैन समाज बघाल, आपल्याला कोणत्याही समाजाशी वैर नाही किंवा आपल्याला कुठे मतभेदही करायचे नाही, पण असं आहे की जर तुम्ही जैन समाज बघाल तर तो नवरात्री असू दे, गणेशोत्सव असू दे, त्याच्यात वर्गणी देत नाही. आम्ही मानत नाही, आम्ही पैसे देणार नाही. उद्या याच समाजाची मक्तेदारी किंवा दादागिरी जर या मुंबई शहरात वाढली तर मग उत्सव कसे साजरे होतील ना, काहीतरी निर्बंध येतील. मराठी माणसांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जर राजकीय सगळं विश्लेषण केलं तर गुजरात्यांची जी ही दादागिरी आहे ही मोदी सरकार दोन हजार चौदाला केंद्रामध्ये आल्यानंतर सुरू झालेली आहे. गुजराती मोठ्या संख्येने सुरत, बडोदा, अहमदाबाद येथील गुजराती उद्योगपती आणि बिल्डर यांनी पैसे मुंबईत गुंतवलेले आहेत. मग तिथे मराठी माणसाचं खच्चीकरण झालंय, कारण एक तर अवाढव्य खर्च, जिथे पूर्वी अठरा आणि एकोणीस हजार स्क्वेअर फूटला जागा मिळायची तिथे आता तीस आणि बत्तीस हजार जागा झाली आहे. मराठी माणूस ती जागा घेऊ शकत नाही. त्यामुळे साहजिकच मराठी माणूस मुंबईकडनं सरकत सरकत वसई, विरार, नालासोपारा इथे गेला किंवा न्यू मुंबई, पनवेल या ठिकाणी निघून गेला. मग मक्तेदारी मुंबईत कोणाची, तर ती आता गुजराती समाजाची, मारवाडी समाजाची, जैन समाजाची. आज तर तुम्ही बिल्डर बघितले तर बिल्डर काय करतात, जिथे इमारती बांधतात तिथे देरासर बांधतात किंवा एखादं जैन मंदिर बांधतात. म्हणजे मग जैन समाजाचे बांधव, गुजराती समाजाचे बांधव किंवा मारवाडी हे तिथे ती जागा घेतात. देरासर आहे, जैन मंदिर आहे, त्यामुळे ते तिथे जागा घेतात. तिथे त्यांनी जागा घेतल्यानंतर त्यांना मांसाहारी नको असतात, त्यांना मराठी माणसं नको असतात. साहजिकच तिथे मग वस्ती कोणाची तयार होते तर ती अमराठी लोकांची. आता राजकीय असं आहे की भाजपला अशी मतदार पाहिजे आहेत. भाजपने असे काही पट्टेही तयार केलेले आहेत गुजराती लोकांचे, जसे कांदिवली, बोरिवली, गोरेगावचा काही भाग, विले पार्ले, घाटकोपर, मुलुंड, कुलाबा, मलबारील या ठिकाणी त्यांनी आहे ना गुजराती, मारवाडी, जैन समाजाची एक पट्टा तयार केला आहे. दोन हजार चौदा नंतरचा जर तुम्ही राजकीय त्यांचा इतिहास पाहिला भाजपचा, तर त्यांना जी मतं पडली आहेत ती या भागातूनच जास्ती पडली. त्यामुळे त्यांना वाटणं साहजिकच आहे की जेवढे उत्तर भारतीय गुजराती मतदार येतील तेवढंच आपला मतदार वाढेल, मुंबईमध्ये मतांची संख्या वाढेल. त्यामुळे मराठीकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. राज ठाकरेंची मनसे, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी मराठी माणसाचा वापर केला असं मला वाटेल. कारण काय आहे की मराठी माणसांसाठी तुम्ही काय केलं? तुमचे पार्टनर हे गुजराती, मारवाडी किंवा अमराठी, तुमचे मित्र गुजराती, मारवाडी किंवा अमराठी, तुम्ही मराठी माणसांसाठी केलं काय? आज नोकऱ्या लावल्यात का? तुम्ही त्यांना काही व्यवसाय थाटून दिले का? रस्त्यावर त्यांना काही फेरीवाले म्हणून त्यांना काही मक्तेदारी दिली का? तर काहीच दिली नाही.
तुम्ही जे काही केलं तेव्हा मराठी लोकांसाठी केलं. आज जर कंत्राटदार मुंबईचे बघितले तर सगळे अमराठी आहेत, गुजराती किंवा मारवाडी किंवा जैन आहेत. महाराष्ट्रामधले जर कंत्राटदार बघितले ते देखील मराठी नाही. मग मराठी लोकांनी काय करायचं? फक्त तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहात तर आम्ही काय करणार म्हणून जर राजकारणी हातवात करत असतील तर ती मराठी माणसांचं दुर्भाग्य आहे. पण एवढं मात्र निश्चित आहे की अर्थरूपी जी गुगली टाकलेली आहे मुंबईमध्ये गुजराती किंवा मारवाडी समाजाने, त्यावर मराठी माणूस हा क्लीन बोल्ड झालेला आहे. आजच जर दखल घेतली नाही तर निश्चितपणे पुढचा काळ हा धोकादायक असेल मुंबई राहणाऱ्या मराठी माणसांसाठी. आणि मुंबईच्या मराठी माणसांनी हे लक्षात ठेवायला हवं. आज इतकंच. आता दुसऱ्या टप्प्याकडे. नमस्कार, आता आपण आलोय दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा म्हणजे आज गोरेगावमध्ये म्हणा किंवा उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तीकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी असा एक चेहरा काम करतोय दिवस रात्र, म्हणजे दिवस असो रात्र असो, जो ठाकरे या नावाने पछाडलेला आहे किंवा ज्याला दिवंगत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल अपार प्रेम आहे. अनेक ऑफर त्यांना आल्या, पण तरी देखील ते अमोल कीर्तीकर आणि ठाकरे कुटुंबीय यांच्या मागे ठामपणे उभे राहिले. आजही रात्रंदिवस मेहनत करतायत अमोल कीर्तीकरांसाठी. त्यांचं नाव आहे दिनेश राव. दिनेश रावजी नमस्कार, तुम्ही आज आमच्याकडे आलात.
नमस्कार.
दिनेश रावजी काय म्हणाल अमोल कीर्तीकर?
आमचा लोकसभामध्ये एकच उमेदवार अमोल भैया आणि यांची निशाणी म्हणजे मशाल आणि लोकांपर्यंत पोचलेला मशाल आहे आणि निष्ठावंत कार्यकर्ता आहे, जमिनीने चालणारा व्यक्ती आहे. एवढा व्यक्ती पहिल्यापासून मोठा आहे, पण अजून पण त्यांनी कधी मोठं पण केलं नाही, म्हणून आम्हाला अमोल भैया आवडतो आणि अमोल भैयासाठी आम्ही दिवसरात्र एक करून लोकांपर्यंत मशाल हा चिन्ह पोचून त्यांना आम्ही प्रचंड बहुमताने विजय कर करून येणारच.
अच्छा दिनेशजी, एक प्रश्न छोटासा असा आहे की शिंदे गटातून तुम्हालाही ऑफर होती यायची, मग काय काय विचार केला त्यावेळी तुम्ही?
हो. ना, आम्ही ज्या सुभाष देसाई साहेबांनी आम्हाला शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्याच्यानंतर एकच ठाम म्हणजे आमचा मातोश्री हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब हे हा आवडता माझा म्हणजे एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब माझे खूप आवडते आहेत. ह्यांना मी लहानपणीपासूनच प्रेम आहे त्यांच्यावर आणि हे प्रेम ऑटोमॅटिक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेवर पोचवलो आणि त्यांच्या हाताने झालेला पहिला शाखा प्रमुख म्हणजे मी त्या टायमाचा, म्हणून मला हिंदू हृदय सम्राट खूप आवडतात आणि मातोश्री आमची मातृभूमी आहे, म्हणून आम्ही कुठे जाणार
अच्छा सध्या अच्छा सध्या काय स्थिती आहे अमोलची?
जाणार शक शक्यच नाही.
अमोल स्थिती खूप चांगली आहे, त्याचं बोलणं चांगलं आहे,
नाही नाही तसे तर ठीक आहे, पण मताची आघाडी त्याला मिळेल का किंवा कशा पद्धतीने तुमचा प्रचार सुरू आहे?
प्रचार चांगला प्रचार झाला आहे. सगळे पदाधिकारी, सगळे महिला, पुरुष, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, महाविकास आघाडी, इतर पक्ष सगळे मनापासून लागलेले आहेत. का व्यक्ती एवढा चांगला भेटणार नाही, लोकांबरोबर उभा राहणारा आणि छान बोलणारा, मान वर घेऊन चालणारा व्यक्ती नाही. आणि आमचा इथे गोरेगावमध्ये राहणारा ह्याच्यापेक्षा आम्हाला काय पाहिजे, म्हणून लोकांची प्रतिक्रिया खूप चांगली आहे आणि त्यांना अमोल भैयाच येणार अशी लोकांचा फुल आवाज आहे.
अच्छा दिनेशजी, तुमचा मित्र परिवार मोठा आहे, त्याच्यामध्ये गुजराती, मारवाडी, जैन समाजही आहे, उत्तर भारतीय पण आहे, मराठी पण आहे. तुम्हाला वाटतंय जैन समाज किंवा गुजराती तुम्ही सांगितल्यानंतर अमोलला मतदान करतील, म्हणजे तुमच्या विभागातील?
हो, कसं आहे, मी एक गोरेगाव स्पोर्ट क्लबला मेंबर पण आहे मी. माझी मुलगी पण तिथे लेडीज चेअरमॅन आहे, तन्वी.
तन्वी.
तर सगळ्या मारवाडी लोकांबरोबर माझी टप्प्यान टप्पा मिटिंग चालू आहे माझी, फक्त मारवाडी आणि गुजरातबरोबर. त्यांचं डोकं मोदी लहर आहे, पण त्यांना आम्ही समजवलं का शेवटी अयोध्याचं मंदिरचा विचार हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होता, तीनशे सत्याहत्तरचा विचार हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार होता, मथुरा आणायचा हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार होता. अयोध्येमध्ये कोणी केस घ्यायला येत नव्हते, पण बा जेव्हा बाबरी पडली तेव्हा सगळे घाबरलेले, पण बाळासाहेब बोलले हे पाडणारे माझे शिवसैनिक आहेत आणि ठाम पण उभा राहणारे हे हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे होते.
जेव्हा बाबरी पडली तेव्हा.
आता त्यांचं नाव कुठे आहे हा तुम्ही विचार. महाराष्ट्रामध्ये तुम्ही बोलत होते की तुम लोग जैसे शाखा सब हमारे साथ है तो हमको काय का डर है. तो अभी भी वही शाखा है और वही व्यक्ति है. कल हिंदू हृदय सम्राट माननीय बाला साहब ठाकरे साहब हमारे साथ नहीं है, लेकिन उनकी मातोश्री की भूमि पूजन हमारे साथ है. और वक्त पे आपको बोलो रक्तदान हम लोग देते हैं, आपको एम्बुलेंस मांगता है रात को हम लोग देते हैं. और लोकल कैंडिडेट आजकल हमको आप काम बोलोगे तो हमारे पास कुछ रहेगा नहीं, तो हम आपका काम कैसा करेंगे? आप उधर जाओगे कि इतना लंबा, तो आपका कुछ भी काम रहेगा हम लोग खड़े हैं.
बरोबर आहे, बरोबर आहे,
तो त्यांचं डोक्यात हे पटलं का आपल्याला येऊन येऊन शेवटी कामाला कोण लोकल येणार, तर त्याच व्यक्तीला मतलब आप वो सोचे गए तो आपको कभी कैसा है, एक लेयर होता है, लेयर हर आदमी का एक एक्सपायरी डेट होता है.
बरोबर.
आज हमारे बाला साहब नहीं है, इसका आप लोग सोचते हो कि नहीं है. उस दिन भी एक भजन चालू था हनुमान जयंती का दिन, उस दिन बोले कि अयोध्या लाने वाले हमारे मोदी जी है, आडवाणी जी है, मतलब सौ टक्का लाने वाले, लेकिन हिंदू हृदय सम्राट का पायगुण वहाँ पे था और उनका आवाज़ बुलंद वहाँ तक था करके आज वो उनको बहुत बड़ी श्रद्धांजलि है, उनका आवाज़ पहुँचा. तो एक शिवसैनिक की एक ताकत आपको सोचना पड़ेगा और रखना पड़ेगा. तर ते लोक लोक बोलले नहीं नहीं दिनेश भाई, हम लोग ए टाइम अमोल कीर्ति के साथ रहेंगे और हम लोग आपको मशाल करके वोटिंग करेंगे, असं ते लोकांनी एक सांगितलं सांगितलं मारवाडी गुजराती लोकांनी.
तुम्हाला सांगितलं. गोरेगावातील मतदारांना मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारांना आम्ही आव्हान हेच करणार का एक चांगली व्यक्ती, यंग जनरेशनचा व्यक्ती तुमच्यासमोर आलेला आहे आणि आम तो आमचा एक म्हणजे चांगली व्यक्ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला दिलेली आहे कॅन्डिडेट म्हणून. आणि त्यांचे पण निष्ठावंत कसं आहे का एक तिथे असून हा विचार नाही केला का याच्यावर अन्याय करायचा, ते निष्ठावान म्हणून त्या माणसाला व्यक्तीला तिकीट दिली आणि आणि त्याचा तो लास्टपर्यंत त्यांनी तो निष्ठावंत पाळला. त्याला किती संकट आले पण त्या संकटाला त्यांनी खो घातला नाही, सो खो नाही घातला आणि आपला एक पायावर पाय ठेवून माझे शिवसैनिक माझ्याबरोबर आहेत, महाविकास आघाडी माझ्याबरोबर आहेत, म्हणून लोकांची प्रतिज्ञा ही आहे का व्यक्ती जेव्हा दिसतो तर आम्हाला मनातनं एक प्रभाव वाटतो का असा व्यक्ती आपल्याला आला आहे ना, पण आम्ही या व्यक्तीलाच आम्ही मदत करणार आणि मशाल चिन्ह ह्यालाच आम्ही मतदान करणार.
घाबरला नाही, बरोबर. तर हे होते दिनेश राव. हे स्वतः वॉर्ड क्रमांक पन्नास मधून यापूर्वी लढलेले आहेत. त्यांनी भाजपला अगदी पंधरा दिवस शिल्लक असताना त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतरही त्यांनी टफ दिली होती भाजपला. आपण त्यांच्या पुढील राजकीय कारकिर्दीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. मी अमित जोशी तुमची रजा घेतो. पुढच्या रविवारी पुन्हा एकदा एखादा नवा विषय घेऊन आणि गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.